घाण आले.
कसलंच पाणी आलं नाही.
बघा तरी पाण्याचं कसलं हे
गटरातलं पाणी सोडले आणि सोडलंय सगळं, त्याच्यात सुत आहे ती. कसं तुम्ही जर पेलं ते पाणी आम्ही बी पिऊ. हा, आणि पाणी बघा कसं त्या बंद असतात, चालू असतात तर मी आणले बी असते तिथं ग्रामपंचायत मध्ये दाखवायला. असलं पाणी पिते ते.
आज नळाला माझ्या कसलंच पाणी आलं नाही.
हा? आपण हिरवं बिरवं स्वच्छ ते ठीक आहे की आम्ही पित होतो, पण आज हे नुसतं सुतच त्या
हिरवं हिरवं पाणी येत होतं, एकदम हिरवं.
नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी साहेब, तुम्ही तरी हे पाणी पिणार का? दहिवडीतील विकासनगरमधील नागरिकांचा संतप्त सवाल. पाहूया सविस्तर बातमी. पाणी पुरवठा करणाऱ्या नळाला गढूळ आणि जंतुयुक्त पाणी आल्याने तुम्ही तरी हे पाणी पिणार का, असा संतप्त सवाल दहिवडीतील विकासनगर येथील नागरिकांनी दहिवडी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांना केला आहे. परंतु तेही अळ्या, जंतू आणि गढूळ पिवळे असलेले पाणी वापरास व पिण्यास दिले जात असल्याचा आरोपही विकासनगरमधील स्थानिक नागरिकांनी केलाय. दहिवडी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांचे कामकाजावर अजिबात लक्ष नाही. होत नसेल तर आपल्या खुर्च्या खाली कराव्यात, नाहीतर आम्हाला पाणी दिलं जात आहे ते पाणी तुम्ही एकदा पिऊन दाखवू शकता का, असा संतापजनक सवाल विकासनगरचे नागरिक उपस्थित करत आहेत. दुर्गंधी आणि जंतुयुक्त पाणी नागरिकांना प्यायला मिळत आहे, त्याचा वापर नागरिक पिण्यासाठी व वापरासाठी करत असतात. त्यामुळे चांगला व स्वच्छ पाणी पुरवठा होणे गरजेचं असताना अळ्या, जंतू असलेले पाणी रोजच आम्हाला मिळत असल्याचंही विकासनगरमधील महिलांनी सांगितलंय. त्यामुळे दहिवडीकरांना होणारा पाणी पुरवठा हा स्वच्छ आणि निर्जंतुक असणार का? लाखो रुपयांची मंजूर झालेली पाणी योजना ही दहिवडीकरांना चांगला पाणी पुरवठा करण्यासाठी वापरली जाणार की ठेकेदार आणि नगरपंचायतीचे नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांच्या खिशात जाणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्क, एकनाथ वाघमोडे.